श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे गुढीपाडवा. सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नूतन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप स्वामीमय शुभेच्छा देते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुढीपाडव्याचे सगळे उपाय, गुढी कशी उभारावी, मंत्र कसा म्हणावा, हे सगळे व्हिडिओ तुम्ही पाहिले, त्याला प्रेम दिलं भरभरून, याबद्दल तुमच्या सगळ्यांचे भरपूर भरपूर धन्यवाद अगदी आहेत. आणि या नूतन वर्षी, मराठी वर्षी सुद्धा अशीच भरभरून साथ द्याल ही अपेक्षा व्यक्त करते. गुढी उभारून सगळ्यांच्या घरामध्ये आनंद निर्माण झाला असेल, गोडाचं जेवण असेल आणि सगळ्यांच्या घरामध्ये आज खूपच प्रसन्न असं वातावरण असेल. तर आज संध्याकाळी गुढी उतरवताना काय करायचे, गुढी कधी उतरवायची, हे सगळं मी तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सूर्य मावळण्याच्या अगोदर, म्हणजे आता सूर्य उगवताना जशी आपण गुढी उभी करतो किंवा नंतर, आता आम्हाला सुद्धा थोडासा उशीर झाला नाही असं नाही, तर सूर्य मावळायच्या आधी आपल्याला गुढी उतरवायची आहे. म्हणजे साधारण तुम्हाला सांगते 5 ते 6:30 या वेळामध्ये गुढी आपल्याला उतरवायची आहे. गुढी उतरवताना तुमच्या इथे जी पद्धत आहे, कुणाच्या इथे दहीभात दाखवतात, कुणाकडे साखरेचा नुसतं दाखवतात, कुणाकडे दूध साखरेचा नैवेद्य दाखवतात, तर कुणाकडे मग आता आमच्या इथे नारळ वाढवतात, दहीभात दाखवतात. अशी प्रत्येक ठिकाणची आपापली एक वेगळी पद्धत असते. पण जेव्हा आपण गुढी उतरवतो आणि जेव्हा आपण गुढी उभी करतो त्या दोन्ही वेळेस गुढीला ओवाळायचं, प्रार्थना करायची आणि त्यानंतर नैवेद्य दाखवून घंटी वाजवून तुम्हाला गुढी उतरवायची आहे. वेळ लक्षात ठेवा, 5 ते 6:30, त्याच्या आधी पण उतरवू नका आणि त्याच्यानंतरही गुढी उतरवू नका. आणि तिन्ही सांजला पण गुढी उतरवू नये, कारण ते आनंदाचं प्रतीक आहे. आणि दुपारची पण उतरवू नका, कारण ती चुकीची वेळ आहे. तर 5 ते 6:30 या वेळेमध्ये कधीही तुम्ही गुढी उतरवू शकता. आणि गुढी उतरवल्यानंतर तुम्हाला ती जी गाठी आहे, आपण जी साखरेची गाठी बांधतो, ती तुमच्या घरातलं सगळ्यात लहान मूल किंवा वृद्ध या दोघांपैकी कुणाच्याही गळ्यात घाला, त्यांचं आयुष्य वाढतं, त्यांचं आरोग्य चांगलं राहतं आणि घरामध्ये गोडवा निर्माण होतो. आता तुमच्या घरामध्ये खूप वृद्ध आणि खूप लहान या दोन्ही व्यक्ती नसतील तर आपले महाराज आहेत, महाराजांच्या गळ्यामध्ये, महाराजांच्या फोटोला देवघरामध्ये सुद्धा गाठी आपण ती घालू शकतो आणि नंतर मुंग्या लागायच्या आतमध्ये ती काढून प्रसाद म्हणून आपल्याला खायची आहे. ती वाया घालवायची नाही. साखरेमध्ये मिक्सरमधनं काढून मिक्स करून घातली, चहामध्ये रोजच्या घातली तरीही ती संपून जाते, ती तुम्हाला वाया घालवायची नाहीये. आता तो जो तांब्या आहे, तांब्याचा तांब्या, तो सुद्धा आपण नंतर वापरण्याच्या ऐवजी त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे गहू भरायचे, दक्षिणा भरायची आणि कोणत्याही मंदिरात किंवा ब्राह्मण व्यक्तीला, ब्राह्मण गुरुजींना तो तांब्या तुम्हाला दान करायचा आहे. आता राहिलं काय, तर कडुलिंबाची जी पाने आहेत, कडुलिंबाची पाने जी आहेत ती तुमच्याकडे साठवणीतलं धान्य असेल त्यामध्ये, त्याचप्रमाणे त्यातली काही पाने आपल्या तिजोरीमध्ये, काही पाने आपल्या प्रत्येकाच्या पैशाच्या पाकिटामध्ये, अशा पद्धतीनं ती जी कडुलिंबाची पाने आहेत ती ठेवायची आहेत. त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते, घरामध्ये धनधान्य भरपूर राहते आणि घरामध्ये सगळ्यात उत्तम अशी शांती निर्माण होते. आणि ती जी आपली बांबूची काठी ज्याला आपण म्हणतो ती आपण दरवर्षी वापरू शकतो. त्याला काही नाही आहे की ती बदलावी लागते, फक्त त्याच्यावर नंतर धुणं वाळत घालणे, कपडे म्हणजे कपडे वाळत घालणे अशा गोष्टी करू नका, तर ती व्यवस्थित ठेवून द्या. पुढच्या वर्षी पुन्हा पुसून स्वच्छ धुवून तीच पुन्हा वापरू शकता. आणि जर ती तुम्ही वेगळ्या कुठल्या कामाला वापरली तर तुम्हाला मग ती पुढच्या वर्षी नवीन आणायची आहे. गुढी उभारताना जे जे मंत्र वगैरे सांगितले ते सगळं तुम्ही केलं असेल अशी आशा निर्माण व्यक्त करते. आणि अगदी छोटासा आजचा व्हिडिओ घेऊन आले होते, तो मी इथंच थांबवते. पुन्हा भेटेन संध्याकाळच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. Sunetra's लाईफस्टाईलवर सुद्धा आजपासून व्हिडिओ येणार आहेत, कंटिन्यू व्हिडिओ येणार आहेत, तर नक्की बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.